कुपवाड येथील हजरत लाडले मशायत दर्गा शरीफचा 688वा उरुसाला उत्साहात प्रारंभ. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील कुपवाड येथील हजरत लाडले मशायत अलाउद्दीन अन्सारी रहमतुल्लाह यांचा 688व्या उरूस हा उत्साहात साजरा सुरू झाला आहे. कुपवाडचा हा हजरत लाडले मशायत या दर्गा म्हणजे सांगली जिल्हा तसेच कुपवाड पंचक्रोशीतील सर्व धर्मीयांचे आराध्य दैवत मानले जाते. हजरत लाडले मशायत हे इस्लाम धर्माचे सुफी संत तथा मार्गदर्शक म्हणून जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहेत. दर्गा कमिटीचे सरपंच बशीर मुजावर तसेच मुजावर समाजाचे सर्व ज्येष्ठ मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली 2024 या वर्षाचा उरसाचा कार्यक्रम 2 मार्च 2024 ते 5 मार्च 2024 या कालावधीत साजरा होतोय. या उरसामध्ये येणारे हिंदू मुस्लिम भाविकांची गर्दीही अतूट असते. येथील दर्गा पंचायत कमिटीकडून येणाऱ्या भाविकांचे स्वागत ही करण्यात येत आहे. या उरसामध्ये खेळण्याची दुकाने, मिठाईची दुकाने, लेडीजसाठी विविध वस्तूंचे स्टॉल, आईस्क्रीमचे गाडे, चपलांचे गाडे अशा अनेक प्रकारचे स्टॉल व आनंद घेण्यासाठी पाळणे वगैरे विविध प्रकारचे डेकोरेशन करण्यात आलेले आहे. दर्गा परिसरात सर्वत्र विद्युत रोषणाईने आणि डिजिटल पोस्टर्सने परिसर भरून गेलेला आहे. यावेळी दर्गा कमिटीचे सरपंच बशीर मुजावर, दर्गा पंच म्हणून गौस मुजावर, सैफुद्दीन मुजावर, आमिर हाजमा मुजावर, अब्दुल सैफ मुजावर, झाकीर मुजावर, इस्माईल मुजावर, बंदे नवाज मुजावर, सरफराज मुजावर, शहानवाज मुजावर, समीर मुजावर, माजी दर्गा सरपंच काशी मुजावर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांना एक विनंती आहे, दर्गा परिसरामध्ये एक मोबाईल हरवलेला आहे, नोकिया कंपनीचा मोबाईल हरवलेला आहे, कृपया.
करू तुम्हाला देऊ जरा.
आज कुपवाड शहराचे ग्रामदैवत पीर हजरत लाडले मशायक अलाउद्दीन अन्सारी रहमतुल्लाह अलैह यांचा 688वा उरूस कुपवाड या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. कुपवाडचा हा हजरत लाडले मशायक अलाउद्दीन अन्सारी रहमतुल्लाह यांचा दर्गा म्हणजे सांगली जिल्हा तसेच कुपवाडच्या पंचक्रोशीतील एक सर्व धर्मियांचे आराध्य दैवत असलेले हजरत लाडले मशायक हे इस्लाम धर्माचे सुफी संत तथा मार्गदर्शक म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहेत. तर दर्गा कमिटीचे सरपंच श्री बशीर मुजावर तसेच मुजावर समाजातील सर्व ज्येष्ठ मान्यवर यांच्या मार्गदर्शनाखाली 2024 या वर्षातील उरुसाचा कार्यक्रम दिनांक 2 मार्च 2024 ते 5 मार्च 2024 या कालावधीमध्ये साजरा होतोय. उरुसानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे आम्ही कुपवाड सर्व ग्रामस्थ, दर्गा पंच कमिटी तसेच मुजावर समाज यांच्याकडून सहर्ष स्वागत करतो. सदर उर्सानिमित्त विविध कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आलेले आहे. मागील अनेक वर्षांपासून कुपवाडचा उरूस हा अतिशय शांततेत आणि चांगल्या प्रकारे साजरा होणारा कार्यक्रम म्हणून प्रसिद्ध आहे. कुपवाडचा उरूस हा प्रदीर्घ मोठा असा ऐतिहासिक वारसा लाभलेला उरूस आहे. आज 2024 साली 688वा उरूस साजरा होतोय. या कार्यक्रमामध्ये सर्व धर्मीय, सर्व जाती, सर्व समाजाचे लोक अतिशय उत्साहाने, महिला, पुरुष तसेच लहान मुले यापासून सर्वच कुटुंबीय अतिशय आनंदाने साजरे होतात. लाडले मशायक की दोस्त यारो की.